नमस्कार मित्रांनो, ओम आदेश भटकंती सह्याद्रीतील गर्भगिरीची या ब्लॉगमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण करतो आपण पाहत आहात आमचा Guruji vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. दुपारचे दोन वाजलेत आणि नाथांच्या पदस्पर्शाने पावन झालेला सह्याद्रीमधील हा गर्भगिरी पर्वत आपण पाहू शकता. आणि मागील आठ दिवसापासून जो महाराष्ट्रात धो धो पाऊस पडतोय त्यामुळं हा निसर्ग कसा बहरला आहे. चला पुन्हा आपण गर्भगिरीच्या सुंदर निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत त्या अद्भुत जागेकडे आपल्याला जायचंय. या ठिकाणी भरपूर झाडं आहेत आणि मागं मी सांगितलं या पूर्ण परिसरामध्ये बिबट्यांचा वावर असतो. माणसं या ठिकाणी नाहीत. दाट झाडेमधून आपणाला पुढे जायचंय. चला आपण ज्या अद्भुत स्थानाकडे चाललोत त्या ठिकाणी जवळपास दीड किलोमीटर आपल्याला पायी जावं लागतं, बाईक येत नाही. मला माहिती मिळाली त्याप्रमाणे पाऊलवाटेने मी पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय, पण आपण पाहू शकता या ठिकाणी वाडा आहे, कुठेही या ठिकाणी आपणाला पाऊलवाट दिसत नाही.
ज्या ठिकाणी आपण जात आहोत त्याला पवित्र Sat kund असे म्हणतात. बडे बाबा मच्छिंद्रनाथाने या ठिकाणी तपश्चर्या केली होती, त्यामुळे नाथ भक्त या ठिकाणी कुंडामध्ये स्नान करतात.
तर मित्रांनो, एक अद्भुत आणि त्याचप्रमाणे सुंदर ठिकाण पाहण्यासाठी आपण जात आहोत. एक अर्धा तासापासून मी पाऊलवाटेने येतोय, पण अजून मी त्या ठिकाणापर्यंत पोहोचलो नाही. चला माझ्याबरोबर. आनंद.
मी तुम्हाला ते सात पवित्र सात कुंड दाखवण्यासाठीच घनदाट जंगलातून पायी प्रवास करत निघालो आहे. आणि मित्रांनो, माझ्या मनात सुद्धा एक उत्सुकता आहे की हे सात कुंड कशा प्रकारचे असतील आणि त्याचप्रमाणे अगदी शेवटच्या कुंडापर्यंत आपल्याला जायचं आहे आणि पाहायचं आहे त्या ठिकाणी काय काय आहे.
या जंगलातून वाट काढत आपल्याला पुढं जायचंय. आपल्याला अजून बरंच पुढं जायचंय, पण रस्त्यामध्ये सुंदर निसर्ग आणि वॉटरफॉल आपण पाहू शकता. आणि या ठिकाणी एक महादेवाचं सुंदर शिवलिंग आपल्याला दिसेल. जाऊया, दर्शन घेऊयात. हर हर महादेव, बम बम भोले. दर्शन घेऊन आता आपण पुढच्या भटकंतीसाठी पुढे निघालो आहोत. वॉटरफॉलगड आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस सुरुवातीला या ठिकाणी श्रीलिंगेश्वर महादेव एका उंच शिळेच्या खाली आहे, त्याचं आपण दर्शन घेऊ शकता. आणि त्यासमोरच या ठिकाणी नागराजाचं दर्शन आपल्याला होईल. अतिशय शांत वातावरण आहे. चला आता जाऊया आपण आपल्या मुख्य स्थानाकडं की जे आपण त्यासाठी प्रवास सुरू केलेला आहे. दोन किलोमीटरचा पायी प्रवास संपलेला आहे आणि आपण ज्या अद्भुत आणि सुंदर स्थानाकडे आलो होतो, निघालो होतो, त्या ठिकाणी पोहोचलोय. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. पहा मित्रांनो, मला माहित आहे शंभर टक्के तुम्ही या ठिकाणा आला नसाल. या गर्भगिरीच्या पर्वतामध्ये शेजारी शेजारी दोन वॉटरफॉल आहेत आणि एक वॉटरफॉल आपण आता पाहिला आहे आणि दुसरा वॉटरफॉल पाहण्यासाठी जाणार आहोत.
जय श्रीराम.
तर मित्रांनो, दोन किलोमीटर पायी प्रवास करत मी दाट जंगलातून ज्या ठिकाणाला तुम्हाला घेऊन जाणार होतो त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आणि आज मी अद्भुत नाही तर अतिशय सुंदर जागा आमच्या व्लॉगच्या माध्यमातून दाखवतोय.
तर मित्रांनो, श्री क्षेत्र मायंबा या ठिकाणी जे मच्छिंद्रनाथाची बडेबाबाची समाधी आहे त्या समाधी मंदिरापासून एक अर्धा किलोमीटरवर जो सुंदर वॉटरफॉल आहे तो आता आपण पाहिला आहे. आणि मला असं वाटलं की या वॉटरफॉलपाशी मला कोणीही भेटणार नाही, पण या ठिकाणी वॉटरफॉल पाहण्यासाठी छत्रपती संभाजीनगरहून या ठिकाणी काही नाथ भक्त किंवा पर्यटक आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं भाग्यश्री परवीन पवार.
हा, तर आपण संभाजीनगरहून या ठिकाणी आलात, तर या ठिकाणी आल्यावर तुम्हाला कसं वाटलंय?
हो. तर इथं ब- इथलं वातावरण बघितल्यावर खूपच सुंदर आहे, कारण सगळ्या नाथ भक्तांनी पण एक वेळेस नक्कीच भेट द्यावी, कारण वेगवेगळे कुंड पण आहेत इथं आणि वातावरण तर एकदम नॅचरलिटी आहे, सगळ्यांनी भेट द्यावी.
तर ताई मला एक सांगा, थोडं मोठ्याने बोला की सुरुवातीला या ठिकाणी कसं आला तुम्ही, की तुम्हाला कोणी सांगितलं की मोठा वॉटरफॉल वगैरे आहे, आयडिया कशी आली तुम्हाला सुरुवातीला?
आम्ही बघितलं त्या ठिकाणी आणि त्याच रस्त्यानुसार धबधब्याकडे वरती गेलो आणि ते वॉटर पार्क दिसला, त्याच्यामुळं मग वरती गेलो.
तर हे छत्रपती संभाजीनगरहून जे आलेले नाथ भक्त आहेत, आपले पाहुणे आहेत, त्यांचं आमच्या Guruji Vlogs YouTube channel मार्फत मी स्वागत करतो. आणि आता मी मात्र जे माझे फॉलोअर आहेत त्यांना विनंती करील की कशाला खंडाळ्याला जाता किंवा दूधसागर पाहायला कर्नाटकला जाता, नाथांच्या समाधी स्थळांपासून काही अंतरावर असलेल्या या वॉटरफॉलला भेट द्या तुम्ही. ताई, त्याचप्रमाणे आमचे बंधू या ठिकाणी आहेत, यांनी एक दोन मिनिटं माझ्यासाठी वेळ दिला, तर धन्यवाद वेळ वेळ दिल्याबद्दल. जय Shriram.
Thank you sir.
आदेश बडे बाबा का.